दुर्गाडी किल्ल्याच्या लढा जिंकल्यावर आता श्री मल्लंगगड लढाही जिंकणार असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळजी लांडगे यांनी व्यक्त केला आहे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री मल्लंगगड पालखी सोहळा बारा फेब्रुवारीपासून सुरू होत असून त्याची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत गोपाळ लांडगे बोलत होते त्यावेळी शिवसेना उपनेता विजयाताई पोटे महिला जिल्हाप्रमुख लता पाटील शहर प्रमुख रवी पाटील माजी नगरसेवक प्रशांत काळे मयूर पाटील जयवंत भोईर माधुरी काळे रामदास कारभारी विजय देशेकर दिलीप गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून श्री मल्लंगगड लढा सुरू आहे त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू ठेवलेला हा लढा आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे श्री मलंगगड लढाबाबत न्यायालयात दावे सुरू आहेत त्याला नक्कीच यश येईल ज्याप्रमाणे कल्याण डोंबिवली दुर्गाडी किल्ला लढा विजयी झाला त्याप्रमाणे श्री मल्लंगगड ही जिंकणार असा विश्वास गोपाळ लांडगे यांनी व्यक्त केला द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे मोहनदादा गोखले आणि धर्मेर आनंदीय साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला आणि दिगे साहेबांच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा उत्सव साजरा करण्यात येतो या वर्षाचा उत्सव मलंगगडावरील माघ पौर्णिमेचा उत्सव मलंगबाबांचा उत्सव हा बारा फेब्रुवारीला होणार आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे उत्सव जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कसा होईल याकरता आम्ही सर्व हिंदू संघटना शिवसेना आम्ही सर्व प्रयत्न करत असतो आणि या बाबतीमध्ये भाविकांची दिवसेदिवस चांग मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग वाढलेला आहे निश्चितपणे मलंगडाकडे येण्यासाठी व्यवस्था त्या त्या विभागातील प्रमुख करत असतात त्याचप्रमाणे कोणाला काही त्रास होऊ नये म्हणूनही वैद्यकीय मदत तिथे उपस्थित केली जाते जो न्यायालयीन लढा आहे तो लढा सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल किंवा ठाण्याचं कोर्ट असेल कल्याणचं कोर्ट असेल या सर्वच ठिकाणी सुरू आहे याकरता उत्स्फूर्तपणे सर्व वकील मंडळी आणि सर्व कार्यकर्ते वगैरे त्या का बाबतीमध्ये सातत्याने सहकार्य पाठपुरावा करत असतात तसाच ह्या लढा न्यायालयीन लढा लढत असताना या बाबतीमध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे कोणालाही या बाबतीमध्ये हे हिंदूंचं देवस्थान असताना गिळंकृत करता येता कामा नये याकरता आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो आणि मलंगडाची वहिवाट आम्ही सुरू ठेवलेली